अण्णा पाऊस नाही उघड दिली बरं का आता.
हा.
हा
राव गणपती कोरडे चालले रे, त्याला काय कसं व्हायचं रे?
होय श्याम्या अण्णा तुम्हाला माहिती आहे का ते पाशाने गाडी घेतली ना.
नाही हो.
कोणती?
ती शाईन बाज नको अशी एकदम भारी दिसते, अशी मस्त मोठी टाकी ना असा बसतो माग.
रायडर?
हा रायडर.
फटफटी.
हा फटफटी नाही रायडर.
फटफटी नाही अण्णा, रायडर. तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं चालू केली का, रेस दिली का, गावच्या येशीच्या बाहेर आवाज येतोय बुम बुम बुम.
हा आणि दोन लाखाची ती.
हा काय हो
हा
कमाल
काय घेतली गाडी तिने?
काय घेतली अरे तुला नाही का माहिती श्याम्या, मस्त कॉलेजला जायचं, मस्त आयटम बसवायची, मस्त घुमायची, मस्त फिरायचं.
हम्म मोडाच्या घट्टंगड म्हाताऱ्या माणसं तिने म्हणजे बसा बोंबलत.
हा तंगर कस काय मोरण फिरायला घेतली भाऊ, फिरलं पाहिजे ना माणसानी.
पण तुम्हाला सांगतो अण्णा, कॉलेज जीवन आहे, करतेत पोरं एन्जॉय, बरोबर आहे की नाही?
हा मग
तरुण पण आहे बरोबर.
हा आता हे वय आहे त्यांचं.
हम्म.
आता सांगा बरं, तुला सांगतो झाल्या, मी बी तुला सांगतो की आता वातावरण थोडं उघड आहे, मस्त पैकी ना सूर्यकाला घेऊन भंडारदराला फिरायला जाणार आहे.
हा
हा मग धरण फुल झाले, पाणी सोडे खाली, असलं भारी धबधबे, वातावरण हिरवगार, निसर्गरम्य ना, लय मजा येते अण्णा फिरायला.
हा हा
अरे चालू श्यामा, खरं सांगू का, मला पण वाटत आहे बरं का, मी ना आयुष्यभर जेवढं हिंडलो ना त्या भामीला घेऊन ते सगळं एस टी.
हा अयो
हा अजिबात आता मला फटफटी येते, मला वाटत आहे राव भामी घेऊन कुठं जावा असं वाटत, आणि फटफटी घेऊन जावं वाटत आहे राव.
हा बघ मग
होय आईला अण्णाला तरुण पण आठवलं आता.
व्हायला
ए, काय कसलं कसलं अरे का म्हणजे आता काय म्हातारा माणूस म्हणजे का हाऊस माऊस करू नाही का काय?
नाही नाही करा ना करा ना हिंडा ना वय.
नाही नाही, हे बघ झाल्या कसं असतं माहिती का, माणूस शरीराने जरी म्हातारा झालं का तरी मनाने मात्र ना चिर तरुण आहेत अण्णा आपले.
हा मग हा
हा जा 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 अण्णा जा तुम्ही, काय अडचण नाही.
हो हो डोक्यात आहे माझ्या. ए खरंच ए एक काम कर ना, मला फटफटीची चावी तुझ्या वाल्या गाडीची चावी दे ना.
बघा अशा टायमाला द्यायची मग ज्याला हाय तरी काय कामाचा तुमच्या.
हा पेट्रोल बिट्रोलला पैसे बी नाही.
ए, चालू दे. ए पेट्रोल टाकलेलं आहे का?
नाही
हे बरं टाकेल मी शंभर एक रुपये टाकी देईल तुला त्याच्या.
गाडी देतो ना एवढी.
ए खरं सांगू का, आता गेलो ना घरी ते भामीला सांगतो हे कपडे बिपडे टाकाटक जे जातो आता ना, आता मजा करतो
हा हा
करा करा करा, पेटा सांभाळा, पेटा पेटा
हे जाऊ का?
धबधब्या खाली बसा मस्त भिजा.
सांभाळा, पेटा राहील का मात्र सांभाळा म्हणलं.
ते तिथे दिसतंय का तुला? बघ ना, छान निसर्ग आहे सगळा.
पण मी काय म्हणते, हे अचानक असं काय डोक्यात आलं, हे कपडे न बिपडे न मला किती लाज वाटते.
हा? अरे बाबा काय लागत ते आता. आणि तुला लई फिरवून आणणार, लई फिरवून आणणार, माझी इच्छाच होती ती.
गावातले लोक टाकामाका बघायला लागले आता.
अरे लोक
काय काय चाललंय?
भाऊ आहे निघतोय वाटणी चाल.
नाही काय भानगडे,
अरे
मी म्हणलं होतं ना तुम्हाला नको म्हणून, आता बघा.
अगं तू काय घाबरती? ए तू तू जा.
काय भानगडे, भानगड काय?
अरे काय भानगड नाही, तुझा तुझ्या वाटणी नको चौकशा करू. आणि तू घाबरायला, तुला घाबरायला काय झालं? हा काय ग बस इथं एक तर कोणालाही घाबरती तू, असेल कसं व्हायचं?
चला बरं आपण जाऊ.
तो मूड अरे एवढं
झाल्या.
हा बहीण सोय
अरे काही सोय होईन का नाही
हाय का नाही आज काही
हा, आहे ना.
अ जालू, अरे काय करतोय तू?
काय नाही बसलोय. झालं का तुमचं काम?
कामात जाऊ दे बाबा, आता रोड येत होतो. तुमच्या गावात काय चाललंय?
आमच्या गावात?
कुठं काय चाललंय?
आमच्या गावात?
ए श्याम्या, ए कपन.
अरे आता एक कपल बसतो तिथं, त्याला हट केलं मी, ते म्हणतो वय पुढं तू. ती बाई म्हणली तुम्हाला सांगत होती येत नको म्हणून, मी तर दम दिला तर मला जात पुढं पुढं जा पुढं जा म्हणली.
हा हा का
दाजीला जमतीला?
हा मग
गा तुम्हाला दम आणि पाहुण्याला गावात आपल्या श्याम्या काहीतरी करावं लागेल.
पाहुण्याला दम ते बी आपल्या गावात.
दाजी तुम्ही जा बरं घरी चालू करून, आम्ही बघतो त्यांच्याकडे काय करायचं.
हो बर बर चालन चालन, बरं लवकर ये बरं का, आम्हाला जायचं परत गावाकडे.
लगेच आलो. हा
मग तू आखी वाट पाहत असून तिथं.
हा. अरे श्याम्या, आपल्या गावात असं कोणतं कपल आहे डायरेक्ट माझ्या दाजीला दम देतील म्हणून?
नाही नाही, आपल्या गावात कडलं कोण आहे रे?
हा
पण आपल्या गावात कोण नाही रे असं जाऊन बसणार. कोण कुठे तरी असतील बाहेरचे आलेले.
श्याम्या, मला एक कळणार रावा, आपल्या गावात असं कोणतं कपल आहे रे तिथे जाऊन बसन?
नाही रे,
नाही नाही
हा
शक्यच नाही झालं. तुला सांगतो तुम्ही, तू मला सांग, आपल्या गावातलं कपल जाईन आणि आपल्याला माहित होणार नाही असं होईन का? अरे आपल्या
असं होऊच शकत नाही ना.
<laughs> कधीच नाही होऊ शकत.
आपल्यासारखे टगे असताना कोणाचं ते हे झालं आपल्या रस्त्यावर जाऊन
हा कोणा
हे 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 बरोबर आहे, तुमच्यासारखे टगे असले ना लय अवघड आहे हो.
बसायचं. होय, तुम्ही काय म्हणतो, शंभर टक्के ना हे बाहेर गावचं आहे.
काय? हा असं.
नाही नाही बाहेर गावचेच असते. पण दाजीला एवढं बोलणं म्हणजे बाहेर गावचेच असते.
हा
पाहुण्याला अख्खं गाव ओळखते दाजीला.
दुसरं कोण नाही बोलू शकत.
ए तुझ्या दाजीत जाऊन तिकडं. तुला कळलं का काय म्हणलो मी?
काय नेमकी
नाही.
तुला तर गावात कळायचं नाही काय पाण्या. तुला भावशा कळलं का?
नाही राव.
कपल.
ए श्याम्या, बसू दिन त्यांना, जाऊ दिन मरू दे, आपल्याला काय करायचं त्यांचं?
नाही नाही जाऊन तर पाहावं लागते ना आपल्याला, कोण आहे कोण नाही.
तुम्ही ना करत, तुम्ही ना खरंच ना दोघं बावट म्हणजे बावटच आहेत.
येडा आहे का काय?
येडे का तू?
काय हा
हा तिथं जायचं, त्यांचा व्हिडिओ काढायचा.
हा हा येडा आहे का तू?
मग त्याच काय?
अरे पैसे पैसे मागायचे.
सांग रे सांग.
श्याम्या खरं
आता आता याचा दाजीचा बदला लगेच त्याचा लगेच येऊन
दाजी संपला आता.
त्यांना ना सोडणार नाही मी, पैसे तर घेईनच, पण असा रपकी ना श्याम्या, फटाफट फटाफट.
हम्म
तुम्हाला ना हजार द्यायचे यांना.
हा
हा त्याच्यातला वाटा यांना हजार द्यायचा श्याम्या. सगळे आपली शक्कल राहील कशी लढायची ना ते आपण दोघांना लढायची.
पाहिलं का भावश्या?
हा
म्हणजे हा
म्हणजे मी सगळं शिजिलंय, सगळं आणलंय आणि तू लगेच लागला म्हणाला पैसे.
सगळं सगळं वेळ
हे बघ तसं नाही, भावशाला हजार, तुला दोन हजार आणि मला पाच हजार. चला
नाही नाही होणार आम्ही असं होणार नाही, दोघांना अडीच अडीच.
अय, नाही नाही नाही, म्हणजे मला हजार तुला पाच हजार असं कसं?
बरं देईन तुम्हाला, चला एवढ्या नका करू तुम्ही. हा पण गेल्या गेले रुबाबात घ्यायचा एकदम सांगून ठेवतो.
हा मग चल बा, चांगलं.
हा पावश्या आणि जाल्या अजिबात सोडायचे नाही बरं, तुम्हाला सांगतो ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही.
हा मी कशा सोडीन? नाही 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 नाही.
प्रत्येकाला दोन दोन हजार रुपये तरी आले पाहिजे. ए काय झाले रे?
ए, कोण आहे रे?
आयला भामे, आयला आता झाला का गोळ, गावभर बोबाट होईन बोचायला.
म्हणलं होतं ना मी नको म्हणून, लय चाललं होतं तुमचं.
राव. ए ए
जाल्या जाल्या शूटिंग कर भावश्या. हा सोडायचे नाही
बघितलं का?
जाऊ दे रे, जाऊ दे रे पोरा हो.
तुला सांगतो. जाऊ द्या रे, जाऊच द्यायला होय भावश्या आपण फक्त प्रत्येकी दोन दोन हजाराचे सहा हजार द्यायला की नाही का होय आपल्याला काय.
हा आपल्याला काय
कायचे पैसे रे?
अयो
हा
अण्णा गोगल.
अण्णा नानी
कशाचे पैसे, कशाचे पैसे रे?
ते अण्णा आम्हाला वाटलं गावात बाहेरून लफडा आलं काय, म्हणलं घ्या केशे भरून आपली.
हा
अरे श्याम जालू, अरे काय काय असं वागाता होय रे? हा जरा लाजा धरा लाजा.
अण्णा लाज आम्ही कमून धरायच्या, म्हणजे बाहेरून येणार लोक लफडे करणार इथं, लाज त्यांना वाटायला पाहिजे ना रस्त्यात बसून असं कुठं नाही करायला.
हा मग
हा त्यांच्या आई बापांनी त्यांना काही संसार केले का नाही सांगा बरं? आमचं काय चुकलं त्याच्यामध्ये?
काहीच चुकलं नाही.
अरे श्याम, अरे जालू, आम्ही जरी म्हातारे झालो असतो तर आम्हाला मन नाही का रे? आम्हाला वाटत नाही का काही मौज मजा करावा? आम्ही म्या डेपोटीकून कपडे आणले, जॅकेट आणलं, हिनी त्या सुगंधाकून कपडे आणलेत, ह्यो ड्रेस आहे ना सुगंधाचा. आणि आम्हाला वाटलं मनाला म्हातारपणाला हौस मौज नको, गाडी घेतली आम्ही आपल्या आलो बाजूला बसलो, चला कधीतरी कायम एस टी धोतार फेटा आणि ते तिचं नऊवारी, कधीतरी कधीतरी कॉलेज कुमारासारखं मनाला वाटलं ऐश करावा तर तुम्ही खुशाल आले, कोण येन द्या पैसे. अरे असं नाही चालत बाबा, हौशेला मोल नाही.
नाही अण्णा, आम्ही तुम्ही म्हणून नाही आलो इथं. आम
हा आम्हाला
अयो म्हणजे हे ना प्रत्येकाला असेच करते वाटत,
आम
याचा अर्थ तोच होतो.
हो नानी
हा आता खोटं बोलता.
असेच
नाही नाही
नाही नाही तसं नाही तसं.
अडवून पैसे घेतेत वाटत.
पण अरे श्यामा, प्रत्येक जोडी म्हणजे लफडं नसतं.
नाही आम्ही नाही घेत.
अरे नवरा बायको असतात काही त्यात, आणि तुम्ही त्यांना कसा त्रास देणार आणि पैसे उकळणार, हे चांगलं नाही. अरे म्हातारी माणसं असतात, तरुण असतात, त्यांना मन असतं, त्यांना वाटतं करमणूक करावी म्हणून कुठे गेले बिले. आणि तुम्हाला जर प्रत्येक जोडी अशी वाटली खराब आहे तर हे चांगलं नाही, तुम्ही करताय अजिबात चांगलं नाही.
परव नाही पटलं बाबा तुमचं हे वागणं, म्हणजे तुम्ही सगळ्यांना असं दमदाटी देऊन त्रास देता होय. श्यामा नाही आवडलं बाबा हे. आणि काय रे अण्णा मी होते म्हणून बरं झालं, दुसरं कुणी असतं मग आणखी काही झालं असतं तर. नको बाबा हे असं नाही करावं.
नाही नाही
अरे किती नाते असते, फक्त तेवढंच नातं असतं.
हम्म. चुकलं नानी आमचं खरंच. आम्ही ना म्हणजे असं वागायला नको होतं.
पण काय होतं अण्णा, हे नवीन पोरं तरुण तरुणी नाही का असं येतात घरापासून पळून जातात, आई वडिलांना त्रास होतो, म्हणून आम्ही आपलं येऊन डिस्टर्ब करतो त्यांना.
हा
पैसे मागणं नक्की शंभर टक्के चुकीचं आहे भावशा आपलं झाल्या, इथून पुढे आम्ही कधी पैसे नाही मागणार, पण त्या गोष्टीची काळजी घेऊ.
चुकीचं आहे. हा
आणि अण्णा तुम्ही तर भारीच. हा म्हणजे काय बघ ना झाल्या जीन्स पॅन्ट बेल्ट शर्ट नाणी नाही बी. हा म्हणजे खरंच तुम्ही ना, आम्ही जेवढं आयुष्य जगलो नाही ना तेवढं तुम्ही आयुष्य जगता बा खरंच. म्हणजे मानलं म्हणजे ना एकदम गोविंदाच वाटायला लागले आपल्या अण्णा.
ए, गोविंद काय इथे का?
काही म्हणा अण्णा एकच नंबर दिसू राहिले
नानी जोडी तुमची खरंच भारी.
नंबर वन.
चला आता अण्णा तुम्ही बसा इथंच.
हा
कुठं बसा? अरे इकडे ये आणि एक अण्णा नानीचा फर्स्ट क्लास फोटो काढ आधी एकदा.
हा हा थांबा, तुम्ही
या या या
काढ काढ फोटो काढ.
तुम्ही सारखं साईडला.
खांदे वाट टाकत का अण्णा जरा भारी दिसता ना.
हा मस्त हा. हाताना थोडं काय हाता का का नका.
टाका चालला काय
नानी म्हणते पण अण्णा लाजत येत भारी. बरं हा ना, बसा तुम्ही.
एकच नंबर.
हा बसा, आम्ही काही येत नाही डिस्टर्ब करायला आता, आणि कोणाला येऊन बी देत नाही, रस्त्याच्या पुढे थांबवतो आम्ही.
हा हा ते थांबतो.
ठीक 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 ठीक
हा चल भावशा चल.
चला चला
ठीक.
हा बसा बसा बसा.
निवांत बसा.
बस बस भामे, जरा पस्तावाच झाला ह्यो जरा त्याला.
मला नारळाचं पाणी आणून देऊ का दोघांना?
बघितलं का झालं?
आण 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 आण. बस भामे, जरा आज पस्तावा झाला गाड्या, मूड चांगला होता है ना.
साधा पस्तावा नाही झाला.